नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण खोवा पेढा बनवत आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलेले, जाडसर कढई घ्यायची, यामध्ये आपण एक लिटर दूध टाकूया. मलाई असते ते दूध घ्यायचे, लवकर घट्ट येत असतं. एक लिटर दूध घेतलेले, दूध छान घट्ट करूया. गणपती बाप्पासाठी आज आपण खोवा पेढा बनवत आहे. प्रसादमध्ये काय बनवायचं तर सहज आपण खोवा पेढा बनवू शकतो. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला यूट्यूबचा payment आलेला आहे. तर म्हटलं चला या रेसिपीमध्ये एक रेसिपी पण दाखवूया आणि त्यासोबत गप्पा पण मारूया. आपण घरी असतो, यूट्यूबवर सहज आपण व्हिडिओ टाकू शकतो. मेहनत तर आहे, पण जेव्हा सक्सेस भेटतं तर खूप खुशी होत असतं. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला यूट्यूबचा payment आलेला आहे. सगळ्यांना वाटत असते की मी काही ना काही करायला पाहिजे, तर आपण व्हिडिओ करू शकतो. मेहनत तर आहे, पण सक्सेस भेटत असते. व्हिडिओ बनवणे खूप सोपी आहे. माझं चॅनल दोन महिन्यामध्येच मॉनिटाईज झाले आणि हंड्रेड डॉलर झाले की आपल्याला पैसे येत असतं. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. छान असं दूध घट्ट करूया. दूध घट्ट करायचं, आपण बासुंदी बनवत असतो त्याप्रमाणे. दूध घट्ट करायचं.
छान असं दूध घट्ट होत आहे. जाडसर कढई घ्यायची म्हणजे दूध कढईला लागणार नाही आणि फिरवत राहायचं. मिक्स करत राहायचं. छान असं दूध घट्ट येत आहे. ज्यांना पण यूट्यूब कसा बनवा, यूट्यूबवर व्हिडिओ कसे टाकायचे, काही पण माहिती पाहिजे असेल त्यांनी कमेंट करा, त्यावर मी पुन्हा व्हिडिओ बनवणार. मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते की यूट्यूबचा payment आलेला आहे, तर म्हटलं चला त्यामधनं थोडंच प्रसाद आपण त्यामधनं थोडंसं गणपती बाप्पासाठी काहीतरी स्वीट डिश बनवूया आणि त्यासोबतच तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करूया. म्हणून मी आजचा व्हिडिओ आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ज्यांना पण घरी जे पण घरी असतात ते यूट्यूबवर व्हिडिओ सहज टाकू शकतात. सोपी आहे. छान असं दूध घट्ट येऊ द्यायचं. आणि फिरवत राहायचं, म्हणजे कढईला लागणार नाही. आणि जाडसर कढई घ्यायची, दूध लवकर घट्ट येत असतं. छान असं दूध घट्ट आलेलं आहे. यामध्ये टाकूया आता आपण साखर. साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा कप साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर पूर्ण साखर आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करत राहायचं.
आणि फिरवत राहायचं. बघा, साखर छान मिक्स करून घेत आहे. साखर पूर्ण विरघळायला पाहिजे. साखर विरघळली तर आपण आज खोवा पेढा बनवत आहे. साखर विरघळली की आपण यामध्ये मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडर कोणते पण टाकले तरी चालेल. चव छान येत असतं खोवा पेढ्याला, म्हणून मी इथेच थोडं मिल्क पावडर टाकत आहे. साखर पूर्ण विरघळू द्यायची, नंतरच आपण यामध्ये मिल्क पावडर टाकूया. त्याच कपनी अर्धा कप किंवा मिल्क पावडरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण मिक्स करून घेऊया. गडे होऊ द्यायचे नाही, मिक्स करायचं. छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये टाकूया आता आपण खोवा. मी आज जास्त प्रमाणात मिठाई बनवत आहे, तर इथे मी एक पाव खोवा घेतलेला आहे. खोवा छान बारीक बारीक करून दुधामध्ये सोडून देऊया. खोवा टाकल्यानंतर मिक्स करूया आणि छान घट्ट येऊ द्यायचं. याप्रमाणे आपण मोदक पण बनवू शकतो, पण मी म्हटलं चला एक नवीन स्वीट डिश तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी इथे खोवा पेढा बनवत आहे. खोवा विकत आणलेला आहे. एक पाव खोवापासून आपण पेढा बनवत आहे. खोवा छान असा मिक्स करून घ्यायचा आणि आता आपण घट्ट येतपर्यंत फिरवत राहायचं, थांबायचं नाही, मिक्स करत राहायचं, नाहीतर खोवा कढईला चिकटणार, जळू शकतो, म्हणून मिक्स करत राहायचं. घट्ट येतपर्यंत मिक्स करायचं. घट्ट आलं की आपण पेढा बनवूया किंवा आपण मोदक पण बनवू शकतो. खोवा मोदक किंवा खोवा पेढा.
खूप सोपी आहे खोवा मोदक, खोवा पेढा बनवण्याकरिता. बघा छान असं घट्ट आलेलं आहे. घट्ट आलं फिरवत राहायचं. घट्ट आलं की आपण गॅस बंद करून देऊया आणि थंड होण्याकरिता ठेवायचं. थंड झालं की आपण सहज पेढा किंवा मोदक बनवू शकतो. खूप चविष्ट लागतात खोवा पेढा खाण्याकरिता. छान असं घट्ट आलेलं आहे. फिरवत राहायचं, नाहीतर कढईला लागणार आणि जळणार खोवा. घट्ट झालं की आपण गॅस बंद करून देऊया आणि थंड होण्याकरिता ठेवूया. बघा छान असं खोवा टाकल्यानंतर मिक्स करत होतो आपण, छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण यापासनं पेढा बनवू शकतो. घट्ट आलेला आहे. आता आपण पेढा बनवूया. थंड होण्याकरिता ठेवूया आणि पेढा बनवूया. बघा छान असं घट्ट आलेलं आहे. कढईमधनं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आणि आता आपण पेढा बनवूया. छान असं घट्ट मी आपण खोवा टाकल्यानंतर बनवून घेतलेलं आहे मिश्रण. आता पेढा बनवूया. मला जास्त प्रमाणात बनवायचे होते तर मी लहान आकारमध्ये बनवलेले आहे. आपण लहान मोठा आकार देऊ शकतो. गणपती बाप्पा आहे, यूट्यूबचा payment आलेला, तर म्हटलं चला आज आपण काहीतरी वेगळी स्वीट डिश बनवून गणपती बाप्पासाठी घेऊन जाऊया. यूट्यूबचा payment हंड्रेड डॉलर झाले की येत असतं आणि यूट्यूब मॉनिटाईज होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पाहिजे. छान असे मी पेढा बनवून घेतलेला आहे. याला आप आपण आता किशमिश लावूया. छान असे पेढा मी खोवा पेढाला मी किशमिश लावून घेतलेले आहे. छान असं पेढा बनलेला आहे. या बॉक्समध्ये पॅक करून आपण गणपती बाप्पासाठी प्रसाद घेऊन जाऊया. Bye bye.